Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती वंचित बहुजन आघाडीचे उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष अण्णा जाधव नाराज असल्याची खात्रीशीर माहिती सह्याद्री समाचारला प्राप्त झाली आहे. रायगड मतदारसंघातील उमेदवार कुमुदिनी रवींद्र चव्हाण यांच्या प्रचारासाठी अण्णा जाधव यांनी नापसंती दर्शवलेली आहे किंवा प्रचारामध्ये सहभागी होत नाहीत, यासाठी म्हणून संबंधित उमेदवाराचे पती रवींद्र चव्हाण यांनी तिथल्या तालुका अध्यक्षांना कॉल केल्याची रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे आणि यामध्ये अण्णा जाधव नाराज आहेत असं स्पष्टपणे बोललं जात आहे. नेमके अण्णा जाधव कशामुळे नाराज आहेत, त्यांना उमेदवाराबद्दल कोणती गोष्ट खटकते, प्रचार आणि प्रचाराची एकंदरीत यंत्रणा अण्णा जाधव यांना मान्य नाही का, किंवा आणखी काय कारण आहे की ज्यामुळे अण्णा जाधव नाराज आहेत आणि रवींद्र चव्हाण यांनी तालुकाध्यक्षांशी साधलेला संवाद हा संशयास्पद आहे. नेमकी अण्णा जाधवांची भूमिका काय हे आपण जाणून घेणारच आहोत. तोपर्यंत आपण ऐकूया ही व्हायरल ऑडिओ क्लिप.
आपण देतोय त्याच्यामध्ये त्या छोटा हत्तीला दोन हजार रुपये भाडं, एक हजार रुपये डिझेल आणि ते स्पीकरसाठी एक हजार झाले चार आणि कार्यकर्त्यांसाठी एक हजार, पाच, असे पाच हजाराचं पॅकेज तुम्हाला दिलं जाईल.
हा. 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 हा.
तुम्ही तातडीने एक छोटा हत्ती बघा,
पाच हजारामध्ये एक दिवस एकच दिवस फिरायचा आहे?
रोजच्या रोज मिळतील.
आणि पण सर मला सांगा, त्या आता छोटा हातामध्ये आपण फिरू त्यापेक्षा एखादी व्यवस्थित जरा गाडी बघितली असती.
हो, प्रचाराची गाडी ही छोटा हत्ती असावा. मग तुमचं फिरण्याचं आपण दुसरी गाडीचं बघू. पहिली प्रचाराची ही गाडी दोन दिवस छोटा हत्ती कंटिन्यू फिरवायचा आहे, पण दोन दिवस सुरू होऊ द्या. पण तुम्हाला फिरायला शेवटच्या दोन तीन दिवसासाठी गाडी देऊ ना, सेपरेट सेपरेट गाडी.
हा. हा.
दोन तीन दिवस खूप झाले फिरायला तालुका तुम्हाला फोर व्हीलर.
हो, पण ते मी काय बोलतो, तुम्ही पहिल्यांदा मला आता त्या दिवशी आपलं तिकडे नियोजन झालं ना तिथे गुहागर.
हा, हो.
हा, तर मी म्हणतो काय, पहिले जिल्हाध्यक्षांना बोला. आता काय झालं तरी सगळ्या गोष्टी आम्ही आम्ही आहे ना.
जिल्हा जिल्हा अध्यक्षांना जिल्हा अध्यक्षांना माझा फोन झालाय.
कधी?
आज काय आज काय त्यांनी फोन घेतला नाही, काल पण माझा फोन घेतला नाही.
हा.
आता मी तुम्हाला पण फोन केलेले सगळ्यांचे फोन रेकॉर्ड असतात माझ्याकडं.
हा.
पक्षाचं काम करायचं का नाही करायचं ते प्रत्येकाने ठरवायचं.
पक्षाचं काम आम्ही करणारच हो, त्याच्याविषयी वादच नाही.
हा, मग तुम्ही तालुका अध्यक्षाला जर उमेदवारांनी सांगितलं की तुम्हाला हे मिळणार आहे, तर ते तुम्ही करायचं ना का नाही करायचं तुम्ही तुमचं ठरवा.
हा.
तुम्हाला पैसे एका दिवसाला पाच हजार छोटा हत्तीचे मिळतील आणि शेवटच्या दिवशी शेवटच्या दोन तीन दिवसासाठी फोर व्हीलर बघा, त्याचंही भाडं तुम्हाला रोजच्या रोज मिळेल.
हा. हा. हो, ते आम्हाला सगळं मान्य आहे. तुम्ही काही ज्या- जे द्याल ना ते सगळं आम्ही.
आता तुमचा जिल्हा अध्यक्ष जर फोनच उचलत नसेल तर काय करायचं मी?
हा. बघा जरा ट्राय करून. आम्हाला.
नाही, मी केलाय त्यांना ट्राय, त्यांनी काही माझा फोन उचललेला नाही. मॅडमनी फोन केला होता, त्यांचं काही नकारात्मक चित्र आहे, तर तुमचंही तेच समजायचंय का?
तुम्ही एकदा त्यांच्याजवळ जाऊन भेटा तर काय माहिती सर आता.
नाही जाऊ, ऐका, तुम्ही जे बोलताय ना हे सुसूत्रित नाहीये.
हा.
हे खासदारकीचं इलेक्शन आहे साहेब, त्यामुळे त्यांना
अहो हो, पण बरोबर आहे. आपण काम कोणाच्या अंडर करणार? जिल्हाध्यक्षांच्या अंडर.
तुम्हाला पक्षाचं काम करायचंय का नाही करायचंय ते तुम्ही तुमचं बघा, नाही तर मी हा संबंधित रिपोर्ट रेखाताईंना बाळासाहेब आंबेडकरांना पाठवील की बाबा त्या ठिकाणी त्यांचं काय काम करण्याचं धोरण दिसत नाही.
हा. हा.
त्यांच्या तालुका अध्यक्षांना फोन केला तर ते जिल्हा अध्यक्षांना म्हणतात, जिल्हा अध्यक्ष फोन उचलत नाही.
अहो साहेब, आम्हाला जर काम करायचं नसतं ना तर आम्ही सगळे आता एवढे इथं तालुक्यात तालुक्यात ऑफिस आपण चालू आम्हाला जर काम करायचं असतं तर.
हो. तुम्हाला तुम्हाला मी काय सांगतो, तुमच्या जिल्हा अध्यक्षांना जर फोन केला तर त्यांनी तो उचलला पाहिजे.
अहो पण ते असतील कुठं आता, त्यांचा काय प्रॉब्लेम तो मला थोडी.
म्हणजे कुठं असू द्या, कुठं पण असू द्या, आज पक्षाचं इलेक्शन आहे आणि जर त्यांना फोन केल्यानंतर जर ते दोन दिवस फोन उचलणार नसतील तर काय का तुम्ही पक्षाचं काम करणार नाही का?
संबंधित ऑडिओ क्लिपमध्ये उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष अण्णा जाधव नाराज असल्याचं स्पष्टपणे बोललं जात आहे. मात्र नेमकं कारण काय आहे हे लवकरच स्पष्ट होईल. परंतु तुर्तास तरी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार या कुमुदिनी चव्हाण आहेत आणि त्यांच्या प्रचार यंत्रणेमध्ये कार्यकर्त्यांचा किंवा नेतृत्वाचा प्रतिसाद लाभत नाही हे दिसून येत असल्याने भविष्यात वंचित बहुजन आघाडी या मतदारसंघातील आपलं आव्हान कसं कायम ठेवते किंवा कशा पद्धतीनं या निवडणुकीमध्ये रंगत निर्माण होते हे पाहण्यासारखे असेल. मात्र तुर्तास तरी रायगड मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीची परिस्थिती ही नाराजी नाट्याने आपल्याला निदर्शनास येत आहे.